चिबॉल करायचा आहे आपल्या लोकांसाठी, ज्यांनी तयार करून ठेवलेला आहे तो ब्रह्मांडातला चिबॉल घ्यायचा आहे. बाकीच्यांनी एकमेकांवर हात चोळून दोन्ही हात एकमेकांपासून लांब करायचे. वैश्विक शक्तीला, सूर्यनारायणांना मनापासनं आवाहन करायचे. आपल्याद्वारे आपल्या घरातल्या सगळ्या लोकांना या शिवशक्तीचा आशीर्वाद मिळू दे आणि सगळ्यांचे कल्याण होऊ दे. या चिबॉलला आज तुम्ही बघायचे केशरी प्रकाशामध्ये पवित्र नद्यांचा संगम, गंगा नदी, सरस्वती, यमुना, ज्या ठिकाणी संगम आहे ते प्रयाग हे तीर्थक्षेत्र, जिथे महाकुंभमेळा सुरू आहे. त्या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. डोकं टेकवून ह्या पवित्र नद्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. त्रिवेणी माधवम सोमम भरद्वाजच वासुकीम वंदे अक्षयवटम शेषम प्रयागम तीर्थनायकम. बघा, ह्या पवित्र तीर्थस्थानाचे आशीर्वाद आपल्याला आणि आपल्याद्वारे इतरांना मिळत आहे. प्रत्येक क्षणाला या पवित्र संगमाचे खूप आभार मानायचे. उत्तर पूर्व दिशेला तोंड करून आपण ह्या प्रयाग ह्या तीर्थक्षेत्रावर आपण सूर्यग्रहाला अर्घ्य देत आहोत. सूर्यदेवांचे आपल्याला आणि आपल्याद्वारे आपल्या घरातल्या लोकांना आशीर्वाद मिळत आहेत. जलतत्वरूपी पवित्र नद्यांचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. पितरांच्या स्वरूपात असलेले आपले पूर्वज, त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. त्यांना डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. सगळ्या पितरांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत.
ओम सूर्यनारायणाय नमः. ओम पितृदेवाय नमो नमः. पितृतत्वरूपात, पितरांच्या स्वरूपात असलेले आपले पूर्वज, ज्यांना ज्यांना देवाज्ञा झालेली आहे त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपले आजी आजोबा, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आता आपल्या आईवडिलांना या ची बॉलमध्ये बघायचे. आईवडिलांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओमद्वारे. ओम. आपल्या आईवडिलांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत. त्यांचे अनंत उपकार आपल्यावर आहेत. खूप आभार मानायचे त्यांचे प्रत्येक क्षणाला. हे शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे. या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. पितरांच्या स्वरूपामधील असलेल्या पवित्र आत्म्यांचे खूप आभार मानायचे. त्यांच्या नावाने आज आपण भरभरून दान करत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे तुम्ही आपल्या जोडीदाराला, आपल्या जोडीदारामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्यांचे खूप आभार मानायचे. आपण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे.
आपल्याद्वारे ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्यांना मिळत आहेत. आता ह्या ची बॉलमध्ये बघायचंय तुम्ही आपल्या मुलांना, आपल्या मुलांचे खूप आभार मानायचे. आपल्या मुलांमध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. ईश्वरी तत्वाचे आशीर्वाद आपल्याद्वारे आपल्या मुलांना मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. आपली मुलं म्हणजे या आयुष्यात आपल्याला मिळालेली एक अनमोल अशी भेट. प्रत्येक क्षणाला या मातृत्वाचे, पितृत्वाचे खूप आभार मानायचे. आता या ची बॉलमध्ये बघायचे तुम्ही आपल्या बहीण भावंडांना, रक्ताचे सुंदर असे नाते, बहीण भावंडांचे खूप आभार मानायचे. बहीण भावंडांमध्ये असलेले ईश्वरी तत्व, या ईश्वरी तत्वाचे खूप खूप आभार मानायचे. या सुंदर नात्याचे खूप आभार मानायचे. आता ह्या ची बॉलमध्ये तुम्ही इतर नातेवाईकांना बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकामध्ये आहे ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आता ह्या ची बॉलमध्ये बघायचे आपल्या सुंदर वास्तूला, आपल्या सुंदर वास्तूचे खूप आभार मानायचे. या सुंदर वास्तूद्वारे आपली भरभराट होत आहे. आपल्या वास्तूमध्ये असलेल्या वास्तुपुरुषाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. वास्तू म्हणते तथास्तु, सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या वास्तूमध्ये घडत आहेत.
आपली वास्तू खूप पवित्र आहे. नकारात्मक ऊर्जेपासून आपली वास्तू लांब आहे. साक्षात श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचा आशीर्वाद आपल्या वास्तूला मिळत आहे. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये आपली वास्तू एकदम सुरक्षित आहे. प्रत्येक क्षणाला आपल्या वास्तूचे खूप खूप आभार. सावकाश ची बॉलला कव्हर करा, वरपासून खालपर्यंत नमस्कार करायचा सगळ्यांना. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये सगळ्यांना बघा, परत कव्हर करा आणि नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात सगळ्यांना बघायचंय. परत कव्हर करा आणि नमस्कार करा. या ची बॉलला आपण तयार केलेला आहे पूर्ण पौष महिन्याकरता. सगळ्यांना सूर्यनारायणांचा आशीर्वाद मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला आजच्या पवित्र दिवसाचे खूप आभार मानायचे. वमद्वारे वम वम वम. कल्पनेमधून ची बॉलवर काढायचे ओम. बीजाक्षर वम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. ची बॉलला ठेवायचे ब्रह्मांडात. रेकी लेवल वन झालेल्यांनी कॉर्ड कटिंग करायचे, कट कट कट. आणि बाकीच्या सगळ्यांनी रेकी लेवल दोनच्या पुढच्यानी राकूचं चिन्ह काढा. राकू राकू राकू. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. वैश्विक शक्तीचे, शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम ह्रां ह्रीं रोम रहीं रौं रहा मित्र रवी सूर्यभानु खगभूषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. मौनी अमावस्या. आपण खूप शांत आहोत. शांत मनाद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत.